Hello friend, SB Marathi vlog तुमच्या स्वागत आहे.
हां, स्वागत आहे. तर मी कधी आलो? तुला भेटायला आलो ना. आम्ही कुठं असतोय? मी आणि मम्मा कुठं असतोय?
इचलकरंजी.
कुठं असतोय?
इचलकरंजी.
इचलकरंजीमध्ये. होय.
हा.
आणि तुम्ही कुठं असता? इथं.
हा.
तुमची शाळा इथं आहे हो ने? मग तुला भेटायला आलो इथं बघ की.
होय.
हो ने, तुला भेटायला आलोय. तू दात कसं झालं काय? चॉकलेट लय खातोस?
नाही.
मग?
नाही.
हां.
नाही.
नाही. आणि दीदीला मारतोस होय तू लय? इकडे बघ की जरासं.
तू मारतो.
मी मारतो?
होय.
मी कशाला मारू दीदीला? तू मारतोस?
आता मारला नाही.
नाही. इकडे बघ जरासं, इकडे बघ, इकडे जरा बघ. तुला काय सांगतो, शाळेला जातोस का नाही दररोज? तू सांग, शाळेला शाळेला जातोस का नाही?
जात जातो.
जातोस?
जातो.
मग शाळेला जातोस व्यवस्थित?
जातो.
अभ्यास तेन करतोस?
जातो.
हां.
हा.
मग आमच्या बा इकडं बघ, का कुत्रे असतात बघ.
अगं तिथं कुत्रा कवडे पडले.
मग इकडे यायचं नाही, एकटे एकटे फिरून यायचं नाही. मी आलोय तेव्हा यायचं.
मी तिथं बसतो आवडते.
त्या तिथं बसतो बिसतो ना मग. इकडं यायचं नाही, कुत्री बित्री लय असतात, चावत्यात. आता आम्ही जाणार आहे संध्याकाळी. काय संध्याकाळी जाणार आहे?
हा.
तर दिदीला मारायचं नाही. हां हा काय? मग ते एक सांगतोय, तू सुट्टी जर झाली, इकडं बघ, तुझी नीट हळू पडशील.
थांब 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 थांब.
तुझी शाळेला जर सुट्टी, आमची सुट्टी जर झाली, तुझ्या शाळेला सुट्टी जर झाली तर तुला घेऊन जातो.
हा. हा. हा.
इथं दंगा करू नकोस.
हा.
हा.
मग 2 दिवस लावायचं की.
2 दिवस राहतो की मग तुला.
आ आ नाही नाही.
हा.
आता घेऊन जा आणि मग उद्या बी सुट्ट्या ना, उद्या संध्याकाळी इकडे येतो.
हम्म. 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 उद्या संध्याकाळी इकडे येतोस आणि तुला घ्यायला कोण येणार?
हा.
तुला घ्यायला कोण येणार?
न्याला नाही येत्या.
हा. नाही येत.
नाही येत्या.
नाही येत सांगतो. खाली बस बरं, खाली बस. तुला काय सांगतो, तुला काय सांगालोय?
नाही.
बघ, तुझी आता शाळेला सुट्टी होत्या, बरोबर आहे? आता परीक्षा तेन झाली, तुला शाळेला सुट्टी होत्या माहिती आहे काय?
हा. हा. हा.
तेव्हा तुला घेऊन जातो. तेव्हा तुला घेऊन गेलतो का नाही तुला आणि दिदीला?
हा.
हम्म.
हा.
मग तुला आणि घेऊन जातो. हा.
हा.
खाली बस, खाली बस. दिसून झालंस, खाली बस. असं इकडे.
पडला.
अगं, मी आहे की बाबू. ते बस असं बस.
चकली सगळं तुरा झाला.
नाही, काय सांगाले तुला? इकडे बघ, गाड्या आल्यात इकडे, चावते होते. असं मस्ती करतोस तू? मम्मी, मग आमची मम्मी होय, आजी मला फोन करून सांगते की मी असं इकडे पळतोय, तिकडे पळतोय म्हणून.
काय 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 काय?
हा, आजी मला फोन करते की
नाही.
लई सुट्टी का हे करतो, दंगा करतोस. होय. हे श्लोक, इकडे श्लोक.
ये लवकर इकडे इकडे.
वा.
मग तेच तुला सांगालोय, आता दंगातून करू नकोस. काय सांगालोय तुला? सुट्टी बघ, तुला आणि सांगतो आता. आमची मम्मी आणि मम्मीची आणि माझी का नाही आणि सुट्टी होत्या का नाही आता, म्हणजे सुट्टी कवा पुढच्या आठवडे, तेव्हा तुला आणि भेटायला येतो. दंगा करायचा नाही. अहो ते मामा बघ कसं करणार <laughs> नाही नाही. तुला आता दीदीला, होय दीदीला मारतोस होय तू?
त्याचा मसाला झाला का नाही तसं वाढव.
सराला मारतोस तू?
नाही.
मग मला फोन करून सांगते की मारतोय म्हणून.
तू मारतो अशा.
मी मारतोय, मी इकडे असतोय.
आता कवा मारला, आता कवा मारला?
आत कवा मारलो आता? दंगा करतो ना म्हणून मारतोय मी. जास्त दंगा करायचा नाही.
मला का मारला?
मग तू दंगा करतो जास्त,
मला का मारला?
मग मारतो म्हणतो. दंगा केलास तर मी मारतोयच की.
सोडकी सोडकी जरा, सोडकी.
मी तुला काय सांगाल इकडे तुला?
अगे ताट घ्यायला चालू आहे. सोडकी जरा, सोडकी जरा, जरासं सोड.
बरं बरं चालतंय घे.
अबे ताट
कुठं चाललायस तू? जाऊ नकोस इकडे.
ताट आहे ताट.
इथं आलं ना मा, इकडे ये लवकर आता. आलास काय?
To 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 to.
चल बाय म्हण, बाय म्हण, bye म्हण, बाय म्हण, Bye.
L bye.